महावितरणचा गलथान कारभार सध्या देवळाली कॅम्पकरांना चांगलीच डोकेदुखी ठरतोय. ऐन एप्रिलच्या उकाड्यामध्ये वीज गायब झाल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. देवळाली कॅम्प परिसरामध्ये आठ ते दहा तास वीज गायब असल्याने कार्यालयात नोकरशहा गायब असल्याचंही समोर आलंय. एप्रिल महिन्याच्या कडक उन्हात होरपळणाऱ्या देवळाली कॅम्प परिसरातील नागरिकांना महावितरणच्या बेफिकीर कारभाराचा मोठा फटका बसतोय. तापमान चाळीशी पार केलेलं असतानाही महावितरणकडून वेळोवेळी वीज पुरवठा खंडित करण्यात येत असून नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना दिली जात नसल्याची तक्रारही देवळाली कॅम्प वासियांनी केली आहे. पंचवीस एप्रिल रोजी लॅम रोड परिसरात सकाळी आठ वाजल्यापासून तर सायंकाळी चार वाजेपर्यंत वीज पुरवठा खंडित होता. त्याचबरोबर शनिवारी सव्वीस एप्रिल रोजी संसारी गावात सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत वीज पुरवठा खंडित होता. वीज गायब झाल्याने नागरिक, व्यापारी वर्ग आणि विद्यार्थी मात्र मोठ्या अडचणीत सापडले. महावितरण कंपनीकडून नागरिकांना नियमित वीज बिल वसूल केलं जाते. बिल भरायला उशीर झाला तर व्याजही आकारलं जाते. मात्र जेव्हा नागरिकांना अखंड वीज पुरवठ्याची मूलभूत सेवा द्यायची वेळ येते तेव्हा महावितरण कंपनी मात्र ही झोपलेली असते का, अशी जोरदार टीकाही ग्राहकांनी केली आहे. शनिवारी सव्वीस एप्रिल रोजी आमचे प्रतिनिधी भैयासाहेब कटारे यांनी देवळाली कॅम्पमधील महावितरणच्या कार्यालयाला भेट दिली असता संपूर्ण कार्यालय हे ओसाड आढळले. एकही कर्मचारी या कार्यालयात उपस्थित नसल्याचं समोर आले. विशेष म्हणजे अभियंता कार्यालयालाही कुलूप आढळले. विद्युत अभियंता जायभावे यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या वतीनं दुसऱ्याच व्यक्तीने फोन उचलून उडवाउडवीची उत्तरं दिली. राज्य शासन करदात्यांच्या पैशातून अशा कामचुकार कर्मचाऱ्यांना पगार देते का, असा संतप्त सवाल आता देवळालीकरांनी विचारलाय. पावसाळा काही महिन्यांवर येऊन ठेपला असताना आवश्यक झाडांची छाटणी व विद्युत तारांची देखभाल काम सुरू करण्याची गरज आहे. मात्र महावितरण करून कोणतीही पूर्व कल्पना न देता कामं केली जात आहेत. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेबाबतच गंभीर प्रश्नचिन्हही उपस्थित होत आहे. देवळाली कॅम्प परिसरामध्ये सध्या महावितरणच्या बेजबाबदार कारभारामुळे तुपाशी कर्मचारी आणि उपाशी जनता असं विदारक चित्र पाहायला मिळत आहे.
काल दिनांक पंचवीस रोजी शुक्रवारच्या एम एस सी बीच्या वतीने लांब रोडला सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत लाईट बंद ठेवली होती. सर्वात पहिलं महत्त्वाचं असं आहे की गेले आठ दहा दिवसापासून लाईट रोज पाच ते दहा मिनटं, पाच ते दहा मिनटं, पाच मिनटामध्ये येते, दहा मिनटं बंद जाते, परत दहा मिनटं येते, परत पाच मिनटं बंद. हा सिस्टम नाही आहे एम एस सी बीचा. तुम्हाला बंद करायचं असेल एक मेसेज टाका, अ, जे आपले डेली न्यूजपेपर आहेत त्याच्यात टाका की आज या या तारखेला, या या टायमिंगला, या तारखेला य- हे त- बंद राहणार आहे, सप्लाय राहणार नाही, असा मेसेज. पूर्वी जे चव्हाण साहेब जेव्हा इंजिनियर साहेब असायचे ते एकदम मला मेसेज टाकायचे प्रत्येक मोबाईल धारकाला, जे त्यांच्याकडे नंबर त्यांच्याकडे आहेत प्रत्येक मोबाईलमध्ये त्यांचा मेसेज राहायचं की ह्या या तारखेला इथे इथे वाजेपासून इतने वाजेपर्यंत लाईट येणार नाही. पूर्ण आपल्या देवळाली कॅम्पला काल एवढा मोठा आठ तास लाईट नेणे विदाऊट काही इंटिमेशन लाईट बंद ठेवला आणि आज सकाळपासून संसरी गावात परत तीच प्रथा, लाईट न सांगता परत बंद. हे काय सिस्टम लावलं आहे एम एस सी बीनी? आणि तुम्ही जर एक महिना बिल भरला नाही तर लगेच बिल न भरला लगेच लाईट कट करायला येतं, मीटर काढून घेतं. हा सिस्टम काय? मग तुम्ही बी जे सिस्टम पा पाडा ना, तुम्ही बी जसं सिस्टम हे अ, सरकारने दिलेलं आहे की तुम्हाला लाईट बंद करायची असेल तर एक दिवस अगोदर त्यांना इंटिमेशन द्या. आज सगळे अ, माझी सोसायटी आहे तिथं माझी मोटर साडेपाच हजार रुपये खर्च करून मी मोटर रिपेअर केली आहे. हे लाईट बंद चालू बंद चालूमुळे पाच मिनटं बाईक लाईट जाते, दहा मिनटं लाईट जाते. रात्री बारा वाजता मी एम एस सी बीच्या ऑफिसात त्या वाजता फोन केला. हे हे जे नवीन साहेब आले त्यांना फोन केला, त्यांनी फोन उचला उचलला नाही. मग एम एस सी बी ऑफिसचा फोन केला, काय सिस्टम म्हणे, पण आम्हाला माहीत नाही, वरतूनच मला बंद आहे. हा सिस्टम चुकीची पद्धत चालू आहे एम एस सी बीची. तुम्ही जे काय करायचं असेल नियमाने करा.
Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.